डायसमध्ये घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराराणी, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन. इथं कुंतुगिरी पण आहे ना, जैन बांधवांचं श्रद्धास्थान. आणि अतिशय पवित्र अशा या आळते गावामध्ये आपण उपस्थित आहोत. मी माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देतो की अगदी पार ते अर्धा किलोमीटरच्या पुढंपर्यंत ही म्हणजे सभा मगाशी टॉर्च लावल्यावर कळली इतक्या लांब आहे. लाडके भाऊही आहेत आणि तिकडून येताना अख्ख्या गावातले लोक बाहेर आले होते, लाडक्या बहिणी भाऊ ओवाळणी करायला. खरं म्हणजे हे अद्भुत दृश्य पाहिलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो. एवढ्या उशिरापर्यंत एवढी मोठी सभा मी कधीही पाहिली नव्हती. खरं म्हणजे आज मगाशी आपण श्रद्धांजली देखील अर्पण केली आमचे सहकारी अजितदादा पवार यांना. दुःखाचं सावट आहे, निवडणुका पण आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, नेत्यांच्या निवडणुका आमदार खासदारांच्या झाल्या. याच कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिलं. आणि मग जेव्हा कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात तेव्हा नेत्यांनी देखील त्यांच्या निवडणुकांमध्ये स्वतःच्या निवडणुकीप्रमाणेच काम केलं पाहिजे. आणि म्हणून असे दुःखाचा प्रसंग असताना देखील कार्यकर्त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. म्हणून एकनाथ शिंदे इथं आला तुम्हाला भेटायला आणि कार्यकर्त्यांचा प्रचार करायला. इंगवले अण्णा, तुम्ही आज शिवसेनेत आलात, मी तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपल्याला आपलं अभिनंदन करतो. आणि इथले लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांचे मनापासून मी अभिनंदन करतो.
खरं म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांमधून जो प्रतिसाद मिळतोय ही तुमच्या लोकप्रियतेची ही झलक आहे, लोकप्रियतेची आणि कामाची पोचपावती आहे. आपले उमेदवार या ठिकाणी वर्षा अविनाश सावर्डेकर, जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार, तुमचंही मनापासून स्वागत. पंचायत समितीचे उमेदवार संतोष कांबळे, तुमचंही स्वागत. मला मगाशी कोणीतरी सांगितलं संतोष कांबळे यांच्या सौभाग्यवती लाडक्या बहिणीचे फॉर्म भरत होते 8 महिन्याच्या बाळाला बाजूला ठेवून. अशी माणसं आपल्याला उमेदवार भेटलेली आहेत. आणि रोहिणी राजेंद्र देसाई या देखील आपल्या उमेदवार आहेत पंचायत समितीच्या. जनसुराज्य नारळाची बाग. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि मी एवढंच आपल्याला विनंती करायला आलोय की या तिन्ही उमेदवारांना एवढा प्रचंड जनसमुदाय आज तुम्ही निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे, इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करायचा निश्चय केला आहे. आणि आज तुमच्यामध्ये अरुणराव इंगवले अण्णा देखील सामील आहेत, त्यामुळे तुमची ताकद दुपटीने 10 पटीने वाढलेली आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू झाली, लेक लाडकी लखपती योजना केली, ST मध्ये 50% सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना सुरू केली, ज्येष्ठांची योजना सुरू केली, पीक विमा योजना सुरू केली, अनेक योजना केल्या, सिंचनाचे अनेक प्रकल्प केले. आरोग्यमंत्री इथं आहेत, माता सुरक्षित परिवार कुटुंब सुरक्षित योजना केली, शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. हे सर्वसामान्यांचं सरकार, हे सर्वसामान्यांचं गोर गरिबांचं सरकार काय आहे हे महाराष्ट्राने पाहिलं.
मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालो. मी देखील गरिबी पाहिली आहे. माझ्या आईची तगमग काटकसर पाहिली आहे, पत्नीची काटकसर पाहिली आहे, कसा महिना काढायचे हे पाहिलं आहे, डोळ्याने पाहिले. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अनेक लोकांनी खो घालायचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, खोडा घालण्याचा प्रयत्न केला, कोणी तर कोर्टात गेले. परंतु काही लोक म्हणाले काय घोषणा आहे, योजना वोजना काय नाही. 45,000 कोटी रुपये वर्षाला या योजनेचा खर्च आहे. ही योजना सुरू करायला धाडस लागतं, हिंमत लागते, संवेदना लागते, देण्याची दानत लागते. ती आम्ही दाखवली महायुती सरकारने. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी किती अफवा पसरवू द्या, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणखी तुम्हाला ताकद देणार, तुम्हाला आणखी आत्मनिर्भर करणार. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं, हे करून दाखवणार. आज देखील केंद्राचं बजेट पाहिलं आपण, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी लाडक्या बहिणींचा विचार केलाय, शेतकऱ्यांचा विचार केलाय, उद्योगाचा विचार केलाय, आरोग्याचा विचार केलाय. आणि म्हणून केंद्र आणि राज्य मिळून या राज्याला पुढे न्यायचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून जिल्हा परिषदेमध्ये देखील, केंद्रात देखील महायुतीचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदमध्ये देखील महायुतीचं सरकार आलं पाहिजे, कारण आपला अजेंडा विकासाचा आहे, आपला अजेंडा विकासाचा आहे. मला आनंद आहे की शिवसेना हा तुमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा आहे. इंगवले अण्णा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तर कोणी मालक नाही, नोकर नाही, आपण सगळे समान आहोत. त्यामुळे आज चांदा ते बांदा हा शिवसेना पक्ष वाढलाय. राज्यामध्ये विधानसभेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला, राज्यामध्ये नगर परिषदेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला आणि झालेल्या महापालिकांमध्ये देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला. या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी भावांमुळे, ज्येष्ठांमुळे, या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही तर 5 वर्ष या आळते गावचं सरपंच पदापासून राजकीय सुरुवात केली. 1992 पासून 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य निवडून आले. एकदा स्मिताताई आल्या. गोकुळच्या संचालकपदी तुम्ही एक वेळ होता. 2001 ते 2004 ST महामंडळाचे संचालक होता. हातकणंगले तालुक्यातील जवळपास 55 गावापैकी 16 गावामध्ये एक तृतीयांश गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधित्व म्हणून आपण केलं. इंगवले गटाचं प्राबल्य जवळपास 55 पैकी 16 गावामध्ये आहे. खासदार बाळासाहेब माने यांच्या 3 वेळा लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही प्रमुख भूमिका पार पाडली. निवेदिता माने वहिनी यांच्या लोकसभेमध्ये तुम्ही प्रमुख भूमिका पार पाडली. धैर्यशील माने यांच्या निवडणुकीत देखील तुम्ही ताकदीने त्याच्या मागं उभा राहिलात. विद्यमान आमदार अशोक माने यांच्या निवडणुकीमध्ये देखील आपण भूमिका बजावली. त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघ SC राखीव असल्याने जिल्हा परिषदच्या पुढे जाऊन कार्य करण्यात मर्यादा आल्या. मी आपल्याला सांगू इच्छितो, तुमच्या कामाचा अनुभव दांडगा आहे. तुमच्या मागे हे जनसंख्या जनता जनार्दन आहे तुमच्या मागं, आणि आपला अजिंक्य जो आहे युवा नेता आहे. आणि म्हणून अशी माणसं, सोन्यासारखी माणसं आज शिवसेनेत आलेत. तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एकच सांगतो, कारण हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारा आहे, हा कार्यकर्त्याला मोठा करणारा आहे. मुख्यमंत्री होतो तेव्हाही मी कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. हा शिवसेना पक्ष जो आहे आपल्या सगळ्यांचा आहे, कुण्या एकट्याचा नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की तुम्ही शिवसेनेत आलेला आहात. तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या मगाशी, या ठिकाणी PSC मंजूर करायची, मी आपल्याला सांगतो आरोग्य विभागाच्या माध्यमातून तुम्ही थेट आमचे मंत्री प्रकाश आबिटकर यांना हक्काने सांगा, ते हक्काने तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाहीत, हे जाहीरपणे मी इथे सांगू इच्छितो. आचारसंहितेनंतर शुभारंभ होऊन जाईल. वारणा नदीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तोही मी मगाशी आता आबिटकरांशी बोलत होतो. संजय राठोड आपले मंत्री आहे, त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला ते करता येईल. त्याचबरोबर 25-15तून निधी जो आहे ग्रामीण विकासाला तो मिळेल. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई ते तर तुमचेच आहे. मी अरे हो बाबा, शाखा काढूया, एक कशाला काढतो, 100 शाखांचं उद्घाटन करू एकाच दिवसात.
आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जे जे आपल्याला लोकहितासाठी पाहिजे, तुम्ही ही मागण्या काय तुमच्यासाठी नाही केल्या, या सर्वसामान्य लोकांसाठी केलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे देणार आहे, भरभरून देणार आहे. मुख्यमंत्री असताना मी कुणाला किती निधी दिला मलाच माहीत नाही. या हाताचं या हाताला मी कळू देत नाही. आता मला कळतं की या प्रकल्पाला मी निधी दिलाय. कधी मी विचार केला नाही हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कुठल्या धर्माचा, जातीचा आहे. माझ्याकडे आल्यानंतर तात्काळ सही करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. स्वतः अजितदादा पवार आज नाही आहेत आपल्यामध्ये, पण त्यांनी एकदा बोलता बोलता सांगितलं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाल्या नसतील एवढ्या सह्या एकनाथ शिंदेनी केल्या. ह्या सर्व सह्या ज्या आहेत या सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी केल्या. मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून 450 कोटी रुपये दिले, हजारो लोकांचे प्राण वाचवले. हीच तर पुण्याई पाठीशी आहे. आणि मी म्हणून कोणी किती आरोप केले ते मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही, मी कामातून उत्तर देतो. म्हणून तर ही जनता आज इतक्या उशिरापर्यंत थांबलेली आहे. आज रस्त्याने येताना बघितलं, लहान मुलं असतील, तरुण असतील, युवा असतील, ज्येष्ठ असतील, माझ्या बहिणी, लाडक्या बहिणी असतील, त्यांच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद मी पाहिला, त्यांच्या चेहऱ्यावरची आपुलकीची जिव्हाळ्याची भावना मी पाहिली आहे. हेच प्रेम मी कमवलंय. किती प्रॉपर्टी कमवली, किती संपत्ती कमवली, किती पैसे कमवले, यापेक्षा किती माणसं कमवली आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळेल हे बघणारा एकनाथ शिंदे आहे. ही भूमिका माझी आहे. आणि म्हणूनच 2.5 वर्षाच्या काळात मी जे घेतलेले ऐतिहासिक निर्णय आज त्याची प्रभावी अंमलबजावणी होते आहे. गोर गरिबांच्या आयुष्यामध्ये बदल झाला. कितीतरी सक्सेस स्टोरी माझ्या लाडक्या बहिणींच्या मी बघतोय, ऐकतोय. काही लोकांनी आपल्या प्रपंचाला आधार दिला, काही लोकांनी छोटा मोठा व्यवसाय केला. आज त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होऊ लागले. स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार माझ्या लाडक्या बहिणींना मिळाला. माझ्या लाडक्या बहिणींना आईचं नाव अगोदर आपल्या नावासमोर आईचं नाव लिहिण्याचा निर्णय देखील आपण घेतला. 7/12 माझ्या लाडक्या बहिणींचं नाव देण्याचा निर्णय आपण घेतला. शेवटी हे आपली लाडकी बहीण, माता भगिनी, हे कुटुंबाचा आधार आहे. आणि त्या जेव्हा सुखी असतात, त्या आनंदी असतात, तेव्हा परिवार सुखी आणि आनंदी असतो. आणि म्हणून माझ्या लाडक्या भावांना देखील आम्ही जे निर्णय घेतले ते निर्णय, एवढे निर्णय आपण घेतले की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी निर्णय घेतले. 200 माझ्या लाडक्या बहिणीने तर चमत्कार केला, चमत्कार केला. झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये 232 आमदार महायुतीचे निवडून दिले. 232 आमदार या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अण्णा कधीच आले नव्हते, कधीच आले नव्हते. ही आमच्या महायुतीच्या कामाची पोच पावती. पायाला भिंगरी लावून हा एकनाथ शिंदे 2.5 वर्ष फिरला. लोक म्हणायचे एकनाथ शिंदे झोपतो कधी, उठतो कधी. मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी 2.5 वर्षामध्ये मी पायाला भिंगरी लावून फिरलो, राज्यभर फिरलो. मला वाटत नाही 2.5 तासापेक्षा मी कधी जास्त झोपलो असेल. आता देखील देवेंद्रजी काम करतात, आमची टीम काम करते आहे. आज या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे, देशाला मोदी साहेब पुढे घेऊन जातात, राज्याला आपण पुढे घेऊन जाऊ. आणि तुमच्यासारखे लोक आज या शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. शिवसेनेची ताकद वाढली आहे. हो आबिटकर, यड्रावकरजी, धैर्यशीलला तर अनुभव आहे आणि म्हणून तुमच्या बाजूला पण आहेत आमदार आपले, आणि त्यांनाही माहीत आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की जो जो विषय आज आपण या ठिकाणी मांडलेला आहे, ही विकासाच्या कामांना कधीही पैसे कमी पडणार नाही. तुम्हाला मी एवढंच सांगतो, माझ्या सर्व लाडक्या बहीण भावांना, ज्येष्ठांना माझी विनंती आहे, येत्या 7 तारखेला मात्र धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. आणि या तिन्ही उमेदवार, एक कुठंतरी चिन्ह दुसरं आहे ना, ते नारळाची बाग एक आहे, नाही तर धनुष्यबाण शोधत बसा. आणि म्हणून या तिन्ही उमेदवार आपले आहेत ना, 3 उमेदवारांना विजयी करा. तुम्हाला मी सांगतो, या आळते गटाला, विकासाला पैसे कधी कमी पडू देणार नाही. हा शब्द आहे माझा, हा शब्द आहे. शब्द देणारा आणि पाळणारा एकनाथ शिंदे आहे. हीच माझी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये. कष्ट करणारा, मेहनत करणारा, दिलेल्या शब्दाला जागणारा, ही माझी ओळख आहे. आणि म्हणून या तुम्हाला एवढंच मी शब्द देतो की 7 तारखेला तुम्ही तुमचं कर्तव्य करा आणि त्यानंतर 9 तारखेला गुलाल तुम्हालाच उधळायचा आहे आणि आनंदोत्सव तुम्हाला साजरा करायचा आहे. आणि म्हणून जे जे काही लागेल विकास कामांना, इंगवले अण्णांना मी सांगू इच्छितोय, आता तर आपण भेटलोय, आता तर आपली दोस्ती झाली आहे, आता तर आपली सुरुवात आहे. आणि म्हणून दोस्तीसाठी एकनाथ शिंदे काय पण करू शकतो. आणि म्हणून तर 50 लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय. 50 मध्ये पण होते, ड्रायव्हरजी होते. अरे साधी गोष्ट नाही, याला विश्वास लागतो, याला जिगर लागते, याला हिंमत लागते. ही महाराष्ट्राने पाहिले, देशाने पाहिलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, तुम्हाला कधीही आज घेतलेला निर्णय चुकीचा आहे असं कधीही वाटणार नाही, वाटू देणार नाही. आणि आमची सगळी माणसं तुम्हाला कुटुंबाप्रमाणे प्रेम देतील, परिवाराप्रमाणे प्रेम देतील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अजिंक्यला जे सांगितलं आपण जिल्हा परिषदचा स्वीकृत सदस्यपदी, ते देखील जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळण्याचं काम या ठिकाणी. आणि म्हणून मी वेळ आपला, आपण आचारसंहिता पाळणारे लोक आहोत, पण ही सभा ऐतिहासिक सभा आहे. न भूतो न भविष्य तर सगळेच सांगतात, कधी एवढी मोठी सभा झाली नाही. सभा तर एवढी मोठी आहे, पण या सभेच्या बाहेर पण लोक आहेत, रस्त्यावर पलीकडे आहेत, इकडे आहेत, तिकडे आहेत, मागेही आहेत, वरती पण आहे, तुम्ही बिल्डिंगवर पण आहे आणि वाटेमध्ये येताना पण आहेत. त्यामुळे अख्खं गाव आज पूर्ण मतदारसंघातले लोक रस्त्यावर आलेले आहेत प्रेमाने, प्रेमापोटी. तुमचे आशीर्वाद जे आहेत हे आशीर्वादच माझी शिदोरी आहे. आणि म्हणून मी कुणाची फिकर करत नाही. हे सगळं जे काय लाडकी बहीण भावांचं प्रेम आहे, त्यामुळे मला कशाची चिंता नाही, कारण मला काही नकोच आहे. मला सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचा दिवस आणायचा आहे. हा एकनाथ शिंदे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाही, परंतु या महाराष्ट्राच्या तमाम तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस मात्र आणण्यासाठी माझा जन्म झाला.
हे मी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा मी अरुणराव इंगवले यांना, अजिंक्य या सगळ्यांना शुभेच्छा. तुमचे हजारो लोक आले, त्यांना आपल्याला इथं घेता आलं नाही, पण त्या हजारो लोकांचं मी मनापासून स्वागत करतो. हजारो लोकांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची ही भव्य दिव्य अशी ही जाहीर सभा या ठिकाणी संपन्न झाल्याचं जाहीर करतो. सदस्य धन्यवाद.